नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, किशोरी शक्ती योजना कोणत्या वयोगटातील मुलींसाठी आहे? ऑप्शन आहे ए झिरो ते सहा वर्षे, बी सात ते दहा वर्षे, सी अकरा ते अठरा वर्षे, डी अठरा ते पंचवीस वर्षे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अकरा ते अठरा वर्षे. किशोरी शक्ती योजना ही अकरा ते अठरा वर्षे या वयोगटातील मुलींसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, Childline one zero nine eight ही सेवा कोणत्या प्रकारातील आहे? ऑप्शन आहे ए आर्थिक मदत, बी मुलांसाठी आपत्कालीन हेल्पलाईन, सी महिला पोलीस हेल्पलाईन, डी पोषण केंद्र. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मुलांसाठी आपत्कालीन हेल्पलाईन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सेव्हिअर ॲक्यूट मलन्यूट्रिशन सॅम ओळखण्यासाठी एम यू ए सी मूल्य किती असते? ऑप्शन आहे ए बारा पॉईंट पाच सी एमपेक्षा जास्त, बी बारा पॉईंट पाच सी एमपेक्षा कमी, सी चौदा सी एमपेक्षा कमी, डी पंधरा सी एमपेक्षा जास्त. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बारा पॉईंट पाच सी एमपेक्षा कमी. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, I C D S योजना केव्हा सुरू झाली? तर ऑप्शन आहे ए एकोणीसशे पासष्ट, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे पंच्याण्णव, डी दोन हजार दोन. उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, अंगणवाडीमध्ये होम व्हिजिटचे मुख्य उद्देश काय आहे? तर ऑप्शन आहे ए पोषण वाटप, बी लाभार्थी कुटुंबाचे मार्गदर्शन व निरीक्षण, सी सरकारी फॉर्म भरणे, डी पोलीस पडताळणी.
तर उत्तर आहे ऑप्शन बी, लाभार्थी कुटुंबाचे मार्गदर्शन व निरीक्षण. अंगणवाडीमध्ये होम व्हिजिटचे मुख्य उद्देश लाभार्थी कुटुंबाचे मार्गदर्शन व निरीक्षण करणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. भारतातील बालविवाह प्रतिबंध कायदा कोणता? तर ऑप्शन आहे A J J Act, B POCSO Act, C Prohibition of Child Marriage Act दोन हजार सहा, डी डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option C, Prohibition of Child Marriage Act दोन हजार सहा. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. पी एम मातृवंदना योजना अंतर्गत पहिल्या गर्भधारणेस किती लाभ मिळतो? ऑप्शन आहे ए दोन हजार रुपये, बी चार हजार रुपये, सी पाच हजार रुपये, डी सात हजार रुपये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पाच हजार रुपये. पी एम मातृवंदना योजना अंतर्गत पहिल्या गर्भधारणेस पाच हजार रुपये इतका लाभ मिळतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. anganwadi केंद्रात ई सी सी ईसाठी साधारण किती तासांची टीचिंग लर्निंग होणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए एक तास, बी दोन तास, सी तीन तास, डी पाच तास. तर उत्तर आहे ऑप्शन सी तीन तास. anganwadi केंद्रात ई सी सी ईसाठी साधारण तीन तासांची लर्निंग टीचिंग होणे आवश्यक आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. I C D S अंतर्गत किती मुख्य सेवा आहेत? ऑप्शन आहे ए तीन, बी चार, सी सहा, डी आठ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सहा. I C D S अंतर्गत सहा मुख्य सेवा आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. बालकाचे लसीकरण कोणत्या कार्यक्रमांतर्गत होते? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, B Universal Immunization Programme U I P, C N H M, D J S Y.
तर उत्तर आहे option B, Universal Immunization Programme. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. ह्युमन ट्रॅफिकिंग प्रतिबंध करण्यासाठी कोणता कायदा लागू होतो? ऑप्शन आहे ए I P C section तीनशे सत्तर, B J J Act, C POCSO Act, D R T I Act. तर उत्तर आहे option A, I P C section तीनशे सत्तर. ह्युमन ट्रॅफिकिंग प्रतिबंध करण्यासाठी I P C section तीनशे सत्तर हा कायदा लागू होतो. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. डिस्ट्रिक्ट लेवल मॉनिटरिंग कमिटीमध्ये प्रमुख अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे ए तहसीलदार, बी सीईओ जिल्हा परिषद, सी जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर, डी पोलीस अधीक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर. डिस्ट्रिक्ट लेवल मॉनिटरिंग कमिटीमध्ये प्रमुख अधिकारी जिल्हाधिकारी असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. बालकांच्या हक्कांचे संरक्षण कोण करते? ऑप्शन आहे A C W C, B D C P U, C C E P C R आणि N C P C R, D वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. बालकांच्या हक्कांचे संरक्षण C W C, D C P U, S C P C R, N C P C R हे सर्व करतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. Take home ration T H R सर्वात जास्त कोणासाठी महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए किशोरवयीन मुले, बी गर्भवती व स्तनदा माता, सी शिक्षक, डी ज्येष्ठ नागरिक. उत्तर आहे ऑप्शन बी गर्भवती महिला व स्तनदा माता. टेक होम राशन हे गर्भवती महिला व स्तनदा माता यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. ॲनिमियामुक्त भारत ए एम बीचे उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए बालमजुरी थांबवणे, बी लठ्ठपणा कमी करणे, सी रक्तातील हिमोग्लोबिन वाढवणे, डी मानसिक आरोग्य सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन सी रक्तातील हिमोग्लोबिन वाढवणे. ॲनिमियामुक्त भारतचे मुख्य उद्दिष्ट रक्तातील हिमोग्लोबिन वाढवणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा.
पोस्को अंतर्गत स्पेशल कोर्ट कोण स्थापन करते? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी जिल्हा पंचायत, डी पोलीस विभाग. उत्तर आहे ऑप्शन बी राज्य सरकार. पोस्को अंतर्गत स्पेशल कोर्ट राज्य सरकार स्थापन करते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. anganwadi चे दैनंदिन अहवाल कोणत्या ॲपमधून भरले जातात? ऑप्शन आहे A P M G K Y app, B POSCO app, C Poshan tracker, D माहिती ॲप. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पोषण ट्रॅकर. anganwadi चे दैनंदिन अहवाल हे पोषण ट्रॅकर या ॲपमधून भरले जातात. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. U N I C E एफचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहे A United Nations International Children's Emergency Fund, B Universal Nutrition Institute for Child Education, C Union National Initiative for Child Empowerment आणि डी यापैकी नाही. तर उत्तर आहे option A United Nations International Children's Emergency Fund. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. गर्भवतीच्या वजनवाढीची सरासरी किती असावी? ऑप्शन आहे ए चार ते पाच के जी, बी सहा ते आठ के जी, सी आठ ते बारा के जी, डी बारा ते पंधरा के जी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी आठ ते बारा के जी. गर्भवतींच्या वजनवाढीची सरासरी आठ ते बारा के जी इतकी असावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. व्हिटॅमिन ए डिफिशियन्सी कोणत्या आजाराशी संबंधित आहे? ऑप्शन आहे A night blindness, B scurvy, C beriberi, D rickets. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option A night blindness. Vitamin A deficiency night blindness या आजाराशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. बाल अधिकारांमधील राईट टू पार्टिसिपेशन म्हणजे काय?
तर ऑप्शन आहे ए खेळण्याचा हक्क, बी मत व्यक्त करण्याचा हक्क, सी शिक्षणाचा हक्क, डी पोषणाचा हक्क. तर उत्तर आहे ऑप्शन बी मत व्यक्त करण्याचा हक्क. बाल अधिकारांमधील राईट टू पार्टिसिपेशन म्हणजे मत व्यक्त करण्याचा हक्क. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बावीस. anganwadi सेंटरमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग किती वेळा करतात? ऑप्शन आहे ए दररोज, बी आठवड्यातून एकदा, सी महिन्यातून एकदा, डी दर सहा महिन्यांनी. तर उत्तर आहे ऑप्शन सी महिन्यातून एकदा. anganwadi सेंटरमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग महिन्यातून एकदा करतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याण्णव, बी दोन हजार एक, सी दोन हजार पाच, डी दोन हजार दहा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार पाच. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट हा दोन हजार पाच साली लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. बालकांची ॲडॉप्शन प्रक्रिया कोण पाहते? ऑप्शन आहे A C W C, B C A R A, C N A L S A, D जिल्हा परिषद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option B C A R A. बालकांची ॲडॉप्शन प्रक्रिया सी ए आर ए पाहते. आता यानंतरचा पुढचा व शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंचवीस. Supplementary nutrition programme S N पीमध्ये प्रेग्नंट वुमनला किती कॅलरीज मिळतात? ऑप्शन आहे ए तीनशे कॅलरीज, बी पाचशे कॅलोरीज, सी सहाशे कॅलरीज, डी आठशे कॅलरीज. तर उत्तर आहे ऑप्शन बी पाचशे calories. Supplementary nutrition programme S N पीमध्ये प्रेग्नंट वुमनला पाचशे कॅलरीज मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.